मंडळी, बालब्रह्मचारी म्हणून आपण कुणाला बरं ओळखतो तर ते म्हणजे मारुतीला. कारण हिंदू मान्यतेनुसार पवनसूत Hanuman हे अगदी लहान वयापासूनच ब्रह्मचारी होते. त्यांनी आजन्म ब्रह्मचारी राहण्याचं व्रत घेतलं होतं आणि आपलं अख्खं आयुष्य प्रभू श्री रामचंद्रांच्या पायी वाहिलं होतं. रामचरितमानस किंवा रामायणात मारुतीच्या लग्नाचा कोणताही उल्लेख आढळत नाही, पण पराशर संहितेनुसार Hanuman ब्रह्मचारी नसून त्यांची 3 लग्न झाली होती असं बोललं जात आहे. शिवाय त्यांना एक मुलगाही होता असंही बोललं जातं. तेलंगणाच्या खम्माम जिल्ह्यात एलांडू गावात मारुतीचं एक प्राचीन मंदिर आहे, ज्यामध्ये मारुती आपल्या पत्नींसह विराजमान आहेत अशी माहिती देखील उपलब्ध आहे. पण मंडळी, पराशर संहितेनुसार मारुतीची खरंच 3 लग्न झाली होती का? खम्मामच्या मंदिरातली हनुमानाची पत्नी कोण? याच प्रश्नांची उत्तरं आज आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी मयुरी आणि तुम्हाला तर माहितीच आहे आपला vishaych bhari आहे. मंडळी, मारुतीचा पहिला विवाह झाला होता सूर्याची मुलगी सुवर्णचलासोबत. पराशर संहितेनुसार मारुती सूर्याचे एक समर्पित शिष्य होते असं बोललं जातं. सूर्यदेवाच्या मार्गदर्शनाखाली मारुती वेद शिकत होते. मारुतीचं हेच शिक्षण सुरू असताना नवव्याकरण म्हणजेच नऊ व्याकरण नावाचा धर्मग्रंथ होता. हा धर्मग्रंथ शिकण्यासाठी विवाहित किंवा गृहस्थ असणं आवश्यक होतं, पण मारुती ब्रह्मचारी असल्यामुळे हा धर्मग्रंथ ते शिकू शकत नव्हते. मग मारुतीचं शिक्षण अपूर्ण राहणार होतं. त्यांचं शिक्षण अपूर्ण राहायला नको म्हणून सूर्यदेवाने त्यांच्यासमोर लग्न करण्याचा प्रस्ताव मांडला. पण ब्रह्मचार्याची प्रतिज्ञा घेतल्यामुळे मारुतीने या गोष्टीला साफ नकार दिला. मग सूर्यदेवानी एक शक्कल लढवली. सूर्यदेवाने Hanuman यांचे गुरु या नात्याने मारुतीला गुरुदक्षिणा मागत लग्न करण्याची विनंती केली. मग गुरुदक्षिणेसाठी मारुती सुद्धा तयार झाले. सूर्यदेवाने सूर्यकिरण आणि तेजस्वितेपासून सुवर्णचला नावाची सुंदर स्त्री निर्माण केली. ही सुवर्णचला अयोनिजा होती. अयोनिजा म्हणजे काय, तर ज्याचा जन्म गर्भातून होत नाही अशांना अयोनिजा असं म्हणतात आणि त्याचप्रमाणे सुवर्णचलेला देखील अयोनिजा असं म्हटलं जातं. मंडळी, नंतर या सुवर्णचलेचा विवाह मारुतीसोबत करण्यात आला. शिवाय भगवान सूर्य यांनी हनुमानाला असं म्हणत धीर दिला की सुवर्णचला एक दिव्य प्राणी आहे, मी तुम्हाला वरदान देतो की लग्नानंतरही तुम्ही ब्रह्मचारी राहाल. तुमचा विवाह केवळ विश्वाच्या कल्याणासाठी होणार असून तुमच्या निवडलेल्या ब्रह्मचारी मार्गावर त्याचा काहीच परिणाम होणार नाही. आणि तेव्हापासूनच मारुती गृहस्थ बनले. अशा प्रकारे भगवान सूर्याची कन्या सुवर्णचला हिचा विवाह भगवान Hanuman यांच्याशी झाला असं बोललं जातं. लग्नानंतर तिने लगेचच स्वतःला तपस्येत समर्पित केलं. दक्षिण भारतात तिला सुवर्णचला देवी म्हणून पूजलं जातं. तिचं मंदिर तेलंगणातील हैदराबाद पासून सुमारे 220 किलोमीटर अंतरावरती असलेल्या खमाम इथे आहे. असं मानलं जातं की जे लोक इथे भगवान हनुमानाची या रूपात पूजा करण्यासाठी जातात त्यांचं वैवाहिक जीवन सुखकर होतं अशी तिथे मान्यता आहे. मंडळी, आणखी एका आख्यायिकेनुसार मारुतीचा दुसरा विवाह झाला होता रावणाची मुलगी अनंग कुसुमासोबत.
पौमाचरातील एका प्रसंगानुसार रावण आणि वरुणदेव यांच्यात एकदा भयंकर युद्ध झालेलं होतं. मग मारुतीने वरुण देवाकडून रावणाशी युद्ध केलं आणि त्याच्या सर्व मुलांना कैदेत ठेवलं. हे युद्ध हरल्यानंतर रावण सुद्धा मारुतीच्या शौर्याने प्रभावित झाला आणि त्याने युद्धातील पराभवानंतर त्याची मुलगी अनंग कुसुमा हिचं लग्न मारुतीशी लावलं. पौमचरित शास्त्रात या घटनेचा उल्लेख आढळतो. अनंग कुसुमा ही महादेवाची परमभक्त होती आणि जेव्हा रावणाला कळलं की मारुती महादेवाचा अवतार आहे तेव्हा त्याने हा निर्णय घेतला होता. पौमाचरातील एका प्रसंगानुसार खर दूषणाच्या वधाची बातमी घेऊन राक्षस दूत मारुतीच्या भेटीला पोहोचला तेव्हा शोक अनावर झाल्यामुळे अनंग कुसुमा बेशुद्ध झाली, कारण तिच्या कुटुंबातील सदस्यांच्या मृत्यूची बातमी तिच्यासाठी दुखद होती. मंडळी, यानंतर एका नव्या आख्यायिकेनुसार मारुतीचा तिसरा विवाह झाला होता वरुण देवाची मुलगी सत्यवती सोबत. ही कथा सुद्धा रावण आणि वरुण देवाच्या युद्धाचीच आहे. तेव्हा मारुतीने युद्धात रावणाला हरवलं होतं. वरुण देवाने आपली मुलगी सत्यवतीचा विवाह मारुती सोबत करण्याचा निर्णय घेतलेला होता. जेव्हा हे मारुतीला समजलं तेव्हा मारुती तो प्रस्ताव घेऊन आई अंजनाकडे गेले. मग अंजनाने त्यांच्या या मागणीचा स्वीकार करत वरुण देवाला हे लग्न करू देण्याचं वचन दिलं. पुढे आईचा शब्द पाळण्यासाठी मारुतीने आयुष्यभर ब्रह्मचारी राहण्याची अट घालून सत्यवतीशी लग्न केलं. पौराणिक कथेनुसार ही 3 लग्न झाल्यानंतर सुद्धा मारुती ब्रह्मचर्य पाळत होते. पुढे त्यांच्या या तिन्ही पत्नी अदृश्य झाल्या आणि म्हणूनच मारुतीला लग्नानंतर सुद्धा ब्रह्मचारी असं म्हटलं गेलं. या झाल्या सगळ्या मारुतीच्या लग्नाच्या गोष्टी. पण या व्यतिरिक्त मारुतीला मकरध्वज नावाचा मुलगा सुद्धा होता. जेव्हा हनुमानाने आपल्या पेटलेल्या शेपटीने संपूर्ण लंका जाळून टाकली, त्यानंतर हिंद महासागरात डुबकी मारली, तेव्हा त्याच्या घामाचा एक थेंब एका मगरीच्या तोंडात पडला. मग ती मगर गर्भवती राहिली. पुढे ती मगर रावणाच्या चुलत भावाला अहि रावणाला मिळाली. मग जेव्हा मगरीचं पोट फाडण्यात आलं तेव्हा त्यात एक बाळ सापडलं आणि हे बाळ म्हणजेच हनुमानाचा पुत्र मकरध्वज. पुढे अहिरावणाने त्याला सांभाळलं. मग अहिरावणाच्या नियंत्रणाखाली असलेल्या पाताल लोकाचा तो द्वारपाल बनला. मंडळी, ग्वाल्हेरमध्ये एका मंदिरात मारुती त्यांच्या 3 पत्नींसह स्थापित आहे. शिवाय त्यांचा मुलगा मकरध्वज यांची सुद्धा मूर्ती या मंदिरात आहे. आता या गोष्टी मनोरंजक असल्या तरी वाल्मिकी रामायणासारख्या प्रसिद्ध धर्मग्रंथांमध्ये त्यांना एकमताने मान्यता नाहीये. पण पराशर संहितेमध्ये याचा उल्लेख आढळतो. बाकी तुम्हाला या गोष्टी कशा वाटल्या त्या आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. सोबतच आपल्या Vishaych Bhari या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर तिथं सुद्धा आपल्या Vishaych Bhari FB या पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.